नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ओबीसी एल्गार महामेळाव्याच्या संयोजकांकडून ओबीसी नेते तथा या महामेळाव्याचे प्रमुख पाहुणे छगन भुजबळ यांची भेट घेऊन उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आलेत. त्याचबरोबर जत तालुक्यात राजे मल्हारराव होळकर यांचं सुसज्ज असं स्मारक व्हावं, विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, अभ्यासिका, व्यायामशाळा अशा मागण्यांसाठी सुमारे 10 कोटी रुपये निधीची मागणीही करण्यात आली आहे. त्याचबरोबर या स्मारकासाठी जत तालुक्यामध्ये जमीन ही अक्वायर करावी अशी मागणी या संयोजकांकडून करण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेवक विष्णू माने, माजी महापौर संगीता खोत, उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभूते, माजी नगरसेवक विठ्ठल खोत, ओबीसी नेते अरुण खरमाटे, ओबीसी नेते संग्राम माने आदी मान्यवरांनी केली आहे.